दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबई नाका police ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास करत गुंडा विरोधी पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत मुख्य आरोपी शाकीर उर्फ मोठ्या पठाण याला चाळीसगाव येथून अटक केली आहे. चार एप्रिल रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दर्यानानी यांचे अपहरण करून त्यांना गन दाखवून एक कोटींच्या खंडणीची मागणी करण्यात आली होती. त्यांना जबरदस्तीने खासगी वाहनातून घोटी कळसुबाई परिसरात घेऊन जाऊन हवेत व जमिनीवर गोळीबार करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. परिणामी फिर्यादीच्या भावाकडून पंधरा लाख रुपयांची खंडणी वसूलही करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा नोंदवून बी एन एस कलम एकशे चाळीस दोन, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच तसेच भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सत्तावीस दोन अन्वये गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता या गुन्ह्यात मोक्का कायदा देखील लावण्यात आला. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडा विरोधी पथकाने शक्कल लावून तपास सुरू केला. या तपासात आरोपी शाकीर पठाण हा लोणावळा व कोकण किनारपट्टीवर फिरत असल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार पथकाने विविध जिल्ह्यात सापळा रचल्याचं सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी सांगितलंय.
दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दर्यानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकॅथलॉन येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी त्यांना एक करोड रुपयाची खंडणी स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तेथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून आरोपितांनी बलेनो कारमध्ये बसून घोटी येथे निर्जन स्थळी घेऊन गेले व त्या ठिकाणी त्यांना दोन गोळ्या, बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून एक करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्याजवळील पंधरा लाख रुपये देऊन पंधरा लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली. याप्रमाणे मुंबई नाका police ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे चाळीस कंसात दोन, तीनशे एक्कावन्न कंसात दोन, तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सत्तावीस दोन प्रमाणे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील गांभीर्य व गुन्ह्यात असलेले सराईत गुन्हेगार याची गांभीर्य पाहता माननीय police उप माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला मोक्का कायद्यान्वये कारवाई केली आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. त्यास तात्काळ अटक करण्याबाबत माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने सदर आरोपीची मागील पंधरा दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणावळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती मान्य D C P crime Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाचे अंमलदार असे लोणावळा कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपिताची माहिती काढली असती. त्याच्या वर्णनानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोव्हा ग्लान्झा गाडी वापरत असून तो औरंगाबाद येथून आला असले एवढीच माहिती मिळाली.
शेवटी दिनांक सत्तावीस जुलै रोजी मध्यरात्री पीर मुसा कादरी बाबा दर्गा, चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे मोठा पठाण याला त्याच्या टोयोटा प्लान्झा गाडी एम एच अकरा डी डी एकवीस शून्य एक सह अटक करण्यात आली. त्याला Nashik शहरात आणून मुंबई नाका police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही संपूर्ण कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या पथकातील विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, घनश्याम महाले, सुनील आडके आणि राजेश राठोड यांनी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.